kingaon Khurd या गावात हनुमान मंदिराच्या समोर अवकाळी पावसामुळे जीर्ण झालेले एक घर शेजारील घरावर कोसळले आणि यात सुमारे तीन लाखाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या ठिकाणी घरात राहत असलेली महिला ही बालबाल बचावली आहे. तर या प्रकरणी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी गावातील तलाठी यांना सूचना करीत या घराचा पंचनामा शुक्रवार दिनांक अठरा april रोजी दुपारी तीन वाजता करण्यात आला आहे. kingaon Khurd या गावात हनुमान मंदिर आहे. या मंदिराच्या समोर रंजना मधुकर कोळी या राहतात. या मंदिराजवळच असलेले एक जीर्ण झालेले जुने घर हे पावसामुळे कोसळले. अवकाळी पाऊस झाल्यामुळे हे घर कोसळले आणि यात शेजारील घरावर ते पडल्यामुळे शेजारील घराचे सुमारे तीन लाखाचे नुकसान झाले आहे. या घरात रंजना मधुकर कोळी या राहतात. सुदैवाने त्या थोडक्यात बचावल्या आहेत. तेव्हा या घराचा पंचनामा करण्याच्या सूचना तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी दिल्यामुळे गावात सरपंच पती बबलूभाऊ कोळी तसेच जगदीश कोळी व आदींच्या उपस्थितीमध्ये या घराचा पंचनामा देखील करण्यात आला आहे.